माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आज सकाळी 9:20 वाजता सुमारास विजापूर नाका पोलीस ठाण्यात माहिती मिळालं होतं, एक अनोळखी इसमाच्या मृतदेह आढळून आला म्हणून. ते पोलीस पार्टी तिथं पोहोचलं आणि ते चौकशी करताना जे माहीत इसम आहे ते विनायक कामन्ना हक्के, वय 26 वर्ष, मुक्काम पोस्ट जामगाव, तालुका मोहोळ यांच्या आहे म्हणून. त्यानंतर आज 1 जुलै 2024पासून BNS, BNSS आणि भारतीय साक्ष्य अधिनियम हे तिन्ही कायद्यांच्या लागू झालेले आहेत. सो BNSS अंतर्गत जे दिलेले प्रोसिजर्स आहेत ते सर्व पालन करून ठाणेदार श्री दादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली सर्व अधिकारी, अंमलदार आणि DCP, ACP यांच्या नेतृत्वाखाली देखरेखीमध्ये ते BNSSच्या दिलेले सर्व प्रोसिजर्स पालन करून हे मर्डर केस जे आहेत ते भारतीय न्यायसंहिता कलम 103(1) अंतर्गत दाखल करण्यात आलेले आहेत. आणि तर दाखल दुपारी 12 12:30 दरम्यान दाखल केलेले आहे. त्यावर क्राईम ब्रांचच्या टीम आणि पोलीस स्टेशनच्या पथक अशा दोघांच्या तपास सुरू होतं. यात solapur शहर पोलीसच्या टीमनी यशस्वी रीतीने आरोपी नावे नागेश अण्णाराव चिक्काळे, वय 35, राहणार कल्याणनगर, भाग 2, solapur यांना क्राईम ब्रांचच्या PI Shri Dorge आणि त्यांच्या पोलीस उपनिरीक्षक अल्फाज शेख आणि त्यांच्या टीमनी ताब्यात घेतलेला आणि ते तपासादरम्यान यांनी जे काल रात्री उशिरा ते एकत्र बसून दारू वगैरे पिलेले आहेत आणि तिथून परत आल्यानंतर ते पुन्हा पैसे यांच्याकडून मागणी केलं की इतर पुन्हा दारू वगैरे घ्यायलासाठी. तशा ते जे त्या दरम्यान जे भांडण झालं होतं, ते वाद झालं होतं, त्यानंतर यांनी दगड उचलून त्यांच्या डोक्यात टाकून हे त्यांच्या मर्डर केलं अशा इनिशियली आता समजत आहे. त्यांच्या इंट्रॉगेशन अजूनही चालू आहे जे आरोपीच्या. इतर काय उद्देश होतं का, काय प्रीमेडिटेटेड होतं का, त्याबद्दल आता चौकशी चालू आहे. ते आता इंट्रॉगेशन दरम्यान जे काही समोर येईल ते आपल्याला वेळेत कळवण्यात येईल. आता या कामगिरी आता जे अननोन बॉडी मिळालं आणि त्या अगदी काही तासामध्ये डिसीजलाही आयडेंटिफाय केलं आणि आरोपीलाच आयडेंटिफाय करून उचललेलं आहे आणि अटक प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्याबद्दल इन्व्हॉल्व सर्व अधिकारी DCP Shri Kabade, DCP Shrimati Kale madam, ACP Sonawane madam, divisional ACP साहेब, आपलं ठाणेदार Shri Dada Gaikwad, crime inspector Shri Dorge आणि त्यांच्या पूर्ण टीम सर्वांना मी अभिनंदन करतो. या इंट्रॉगेशन नंतर जे काही कळेल तेही मीडियासोबत शेअर करण्यात येईल. पोलीस डिपार्टमेंटच्या दृष्टीने बघितलं तर कन्व्हिक्शन वाढविण्यासाठी जे काही लूपहोल्स होतं ते कव्हर करण्याचा प्रयत्न झालेला आहे, सुरू केलेला आहे. यात आता आम्ही जे on the spot video shooting करून ते आजच ते क्लाउडला अपलोड होणार आहे. तर ते क्लाउडला अपलोड केल्यानंतर जे URL मिळत आहे आम्हाला, ते URL आम्ही पंचनामाला लिहायचे. सो आता काही ठिकाणी पंच फितूर झालं म्हणून कन्व्हिक्शन मिळत नाही. सो ते आता यापुढे ते प्रक्रिया होणार नाही आहे. ते अमोरसमोर दिसत आहे आणि त्याच दिवशी ते अपलोड झालेलं आहे, क्लाउडला सेव्ड आहे आणि ते URL आम्ही इथं पंचनामाला ठेवलेलं आहे आणि ते मॅजिस्ट्रेटला पण ते व्हिडिओ जाणार आहे. आणि जेव्हा ते भविष्यात जेव्हा कोर्टात ते हिअरिंगला येईल तेव्हा या URL तुम्ही टाईप केलं तर ते व्हिडिओ दिसणार. तेव्हा कोणी पंच असो किंवा इतर कोणी संबंधित व्यक्ती असो, तसं मला माहीत नाही, मला आठवण नाही किंवा मी नव्हतो अशा म्हणण्याच्या संधीच नाही आहे. आणि FSLच्या इमिडिएट त्यांच्या वेगळं रिपोर्ट आहे, तेही ऑन रेकॉर्ड येत आहे. सो यानुसार जे टेक्निकल एव्हिडन्सेस आहे ते आणखी बेटर अप्रिशिएटेड राहील.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.